नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुधाकर भाऊ आणि आजी दोघेही हॉलमध्ये पेपर वाचत असतात. त्याच वेळेस आता पार्लरमधनं हाकलून दिलेली निरूपा आता घरी आलेली असते. निरूपाबरोबर सत्या आणि मीराही असतात. आता तिघांना आतमध्ये येताच लगेच आजी म्हणू लागते, ए निरूपा, तुम्ही तिघे एकत्र कसे आलात घरात? कुठे गेला होता? आता मात्र निरूपाचं तोंड पडलेलं असतं, ती खाली मान घालून गप्प उभी असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं हो हो आजे, अगं किती प्रश्न विचारशील, तुला समद काही सांगतो. निरूपा समद काही सांगणार आहे बरं का. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे कशाबद्दल बोलतोय तू, तुला काय म्हणायचं आहे नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मी ना तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज अशी कशी भारी गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला, सगळ्यांना खूप मज्जा येणार आहे बरं का. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही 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 बाप, गोष्ट नको, मी एक काम करतो, मी ना जो आता खेळ सांगतोय ना तो आपण खेळ इथे खेळूया, म्हणजे कसं खेळ खेळल्यानंतर जे काही झालं आहे ना ते तुम्हाला लवकरात लवकर कळेल. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे काय बोलायला आहे, कसला खेळ खेळणार आहे आता? त्यावर सत्या म्हणू लागतो, आजे अगं म्हणजे खेळाचं नाव काय तुम्हाला माहिती? प्रश्न असेल सोपा पण उत्तर असेल कठीण, जो कोणी बरोबर देईल उत्तर तो होईल विन. प्रश्नांचे पर्याय असतील 3, तर करूया आता खेळाला सुरुवात साडेमाडे तीन असे म्हणत आता सत्याने मात्र खेळाला सुरुवात केलेली असते. निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, या खेळात काय रूल आहे माहिती आहे बाप? या खेळात मी 3 प्रश्न विचारणार, त्याचे पर्यायही 3 असतील, मग त्यातनं जो कोणी हे पर्याय बरोबर सांगेल तोच होईल विनर. तर चला मी आता खेळाला सुरुवात करतो. पहिला प्रश्न बाप, चला लक्ष दे इकडे, हे बघा. पहिला प्रश्न, देविका कुठे काम करते? पर्याय पार्लरमध्ये, फुलाच्या दुकानात, तिसरा पर्याय गार्डनमध्ये. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हा कसला आलाय कठीण प्रश्न, अरे देविका पार्लरमध्ये काम करते. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, नाही बाप, तुझं उत्तर चुकलंय. तर चला आता पुढचा प्रश्न, देविकाच्या पार्लरची मालकीण कोण? पहिला पर्याय निरूपा, दुसरा पर्याय देविका आणि तिसरा पर्याय यापैकी कोणीही नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे किती सोपं उत्तर आहे, देविका आणि निरूपा दोघे पण मालकीण आहेत ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही आजे चुकला, तुझाही पर्याय चुकलाय. त्यामुळे आता पुढचा तिसरा प्रश्न बापाच्या बायकोसाठी आणि बबड्याच्या मम्मासाठी आणि देविकाच्या पार्टनरसाठी म्हणजेच निरूपासाठी. निरूपा आता सत्याकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा आता तुला उत्तर द्यायचे बरं का, देविकाच्या पार्लरचं नेमकं नाव काय? पहिला पर्याय निरूपा ब्युटी पार्लर, दुसरा पर्याय कापडाखाली जो बोर्ड झाकलेला होता ते नाव आणि तिसरा पर्याय देविका पार्लर. त्यामुळे निरूपा आता लवकरात लवकर उत्तर दे पटकन. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हा कसला खेळ लावला रे? अरे देविकाच्या पार्लरचं नाव निरूपा पार्लर आहे, तुला माहिती आहे ना? आणि निरूपा तूही काय गप्प बसली, सांग ना पटकन, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप बाप सगळं काही कळणार आहे, पण ते मी नाही सांगणार, ते निरूपा स्वतः सांगणार आहे. जे काही घडलंय ना ते आज निरूपा तिच्या तोंडाने सांगणार. तेव्हा आजी म्हणू लागते, असं काय घडलंय निरूपा? हे बघ, जे काय केलंय ना ते लवकरात लवकर समोर आणा आणि सांगून टाका. मागच्या वेळेस वाने घर गहाण वगैरे ते ठेवलं नाही ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही ग बाई आजी, एवढी सोपी कामं नाही करती ही लोकं आता. अगं यांची कामं हाय लेवलची असतात, आता यापेक्षाही जरा जास्त मोठं काहीतरी. त्यामुळे ना आता निरूपाच सांगेन, मी नाही सांगणार बाबा काही. तेवढ्यात लगेच आता निरूपाला सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा गप्प का उभी, बोल ना काय झालंय, आता गप्प बसून चालणार नाही, बोल निरूपा. आता निरूपा काही बोलणार? तेच आता दरवाजात बबडेश्वर बबड्या आलेला असतो. आता बबड्याला बघताच सत्य म्हणू लागतो, निरूपा निरूपा थांब, आताच काही बोलू नको. अगं बबड्या आलाय, काय मुहूर्ताच्या वेळेस आलाय ना बबड्या तू, ये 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 आतमध्ये, असे म्हणून सत्या लगेच बबड्याचा हात पकडत त्याला आतमध्ये घेऊन येतो. आणि आता सुधाकर भाऊ ज्या सोप्याच्या खुर्चीवरती बसले असतात ना, तेव्हा लगेच त्या पंकजला तो तिकडे आणतो आणि लागतो, बाप तू उठ उठ, अरे साहेबांना बसू दे की इकडे. आता सुधाकर भाऊ खुर्चीवरनं उठतात. आता सत्या पंकजला त्या खुर्चीवरती बसवतो आणि मी लागतो, साहेब तुम्ही अगदी मुहूर्ताच्या वेळेस आलाय, आता जे काय घडणार आहे ते बघून तुम्हाला खरंच खूप मज्जा येणार आहे. आता पंकज लगेच आपल्या मम्माकडे आणि सगळ्यांकडे बघू लागतो, नेमकं काय झालंय हे त्यालाही कळेनासं झालेलं असतं. तेव्हा मात्र आता मीरा पंकजकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं आता बोल की. त्यावर लगेच आता दरवाज्यात रवी आणि रिया येतात. आता रवी आणि रिया येतात, सत्य म्हणू लागतो, अरे आले की, आले आले, रवी आणि रिया पण आले, या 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 इकडून या पटकन. चला आता जे काही घडणार आहे ते खरंच खूप मजेदार असणार आहे आणि पब्लिक जास्त असल्यानंतर तमाशा बघायला मज्जा येते आणि रंगतही येते ना. चल चल निरूपा, आता जे काही असेल ते बोलून टाक. त्याच वेळेस बबड्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मी पिऊनची नोकरी करतोय हे या लोकांना कळलं की काय, म्हणूनच एवढे समदे जमले तर अशी तोंड पाडून बसलेत, माझं काही खरं नाही. पण नेमकं काय झालं असेल, काय कळलं असेल यांना, असं आता मनाशीच पंकज विचार करू लागतो आणि आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं काय झालंय, तुम्ही एवढे सगळे गप्प का, नेमकं बोलाल का काय झालंय? तेव्हा लगेच सत्या लागतो, बबड्या हो हो, अरे जरा दमाने घे, अरे समद काही सांगणार आहे तुझी मम्मा, आज ती काही लपवणार नाही, समद काही सांगणार आहे बरं का, त्यामुळे तू जरा धीर धर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बोल आता. त्याच वेळेस दरवाजात देविकाही हजर झालेली असते. आता देविका मात्र दरवाजात उभी राहून समद्यांकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, चला आता एकच माणूस शिल्लक राहिलं होतं ते पण आलंय, देविका अगं ये ये ये, तुझी समधी कामं आटपली ना पार्लरमधली? सकाळी म्हणत होती खूप महत्त्वाची कामं आहे पार्लरमधली, झाली का देविका? देविका मात्र दरवाजातच गप्प उभी असते. त्याच वेळेस निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, पार्लरची मालकीण आहे आपली देविका आणि एवढ्या स्टाफला हँडल करणं सोपं काम नसतं, खूप जिगरीचं काम असतं आणि ते मालकालाच माहिती असतं एवढ्या स्टाफला कसं सांभाळायचं, काय करायचं. खरंच आपली देविका खूप भारी काम करते. एवढी मालकिनीचं काम म्हणजे जिगरीचं काम असतं. त्याच वेळेस रवी आणि रियाही हो म्हणू लागतात. पंकजला मात्र खूपच अभिमान वाटतो, आपली बेबी खरंच खूप हुशार आहे असे म्हणत आता पंकज मात्र देविकाकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस सत्या दरवाजात जातो आणि लागतो, बबडे अगं तू दरवाजात का उभी? अगं ये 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 आतमध्ये, आता तुझी इथे खूप गरज आहे, ये लवकर इथे उभी राहा. आता देविका मात्र खाली मान घालून गप्पपणे इथे उभी असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बबडे अगं खाली मान घालून उभी नको राहू, नीट वर मान कर. त्याच वेळेस पंकजला मात्र राग येतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए सत्या, देविका कशी उभी राहू दे, खाली मान घालून राहू दे नाही तर वर मान करून राहू दे, तुला काय प्रॉब्लेम आहे? हे बघ तिच्याशी असं बोलायचं नाही, मला चालणार नाही. त्याच वेळेस सत्या हसतच म्हणू लागतो, बबड्या आता तर फक्त तुझ्या या बबडीची मान खाली गेली, पण जे काही आता निरूपा सांगणार आहे ना त्यानंतर तुझी मान खालीच गेलेली असेल, पण निरूपाच्या मानेचं काय? निरूपा तुझी मान खाली गेली का आणखीन वर गेली काय माहिती बाबा, असे म्हणत सत्या आता हसू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित झालं आता मग काय समजलंय ना ते आम्हाला सांगून टाका, केव्हाचं टांगणीला लावलंय, लवकर बोल निरूपा काय झालंय. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप बोलणार आहे आज निरूपा, जे काही असेल ते समजा काही बोलून टाकणार आहे, कारण आज निरूपाला कळलंय तिची ही बबडी एक नंबरची चॅप्टर पोरगी म्हणून. किती निरूपाला फसवायली, तिच्या हातावरती कशी तुरी द्यायली ना, हे निरूपाला समजलंय, चॅप्टर एक नंबरची. आता पंकजला मात्र खूप राग येतो. पंकज पटकन उठून उभी राहतो आणि चुटकी वाजवत बोट दाखवत सत्याला म्हणू लागते, ए सत्या, माझ्या देविकाबद्दल आता एक शब्दही बोलायचं नाही, असं कसं बोलू शकतो चॅप्टर रे तू तिला? हे बघ ती तसली नाही आहे, स्वतःचं पार्लर आहे तिचं मालकीचं, नीट लक्षात ठेव. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा ओरडतच म्हणू लागते, पंकज गप्प बैस, थोबाडातनं एक शब्दही काढू नको. आता सगळ्यांना धक्काच बसतो. चक्क निरूपा बबड्याला ओरडून बोलते आणि त्याला बोलण्यापासून थांबवते, ते पण देविकाच्या बाजूने न बोलता. आता मात्र सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा अगं काय झालंय, बेबी अगं काय झालंय? देविका मात्र रडत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा सांगू लागते, देविकाच्या पार्लरचं नाव निरूपा ब्युटी पार्लर नाही आहे आता. त्या पार्लरची मालकीन देविका आणि मी नाही आहे. तिकडे नाव बदललं गेलं आहे, पार्लर विकलं गेलं आहे. आता मात्र हे सगळ्यांना समजतात, सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय बोलते तू, अगं वेळ लागले का तुला, असं कसं होऊ शकतं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असंच झालंय. आता झालेला तिकडे जे काही प्रकार होता ना तो सगळा आता निरूपा इथे समद्यांना सांगू लागते. म्हणजे कसं त्या पार्लरच्या मालकिनीने निरूपाला धक्के मारून बाहेर काढलं, त्या पार्लरचं नाव ग्लॉसी ऑटर ब्युटी पार्लर ठेवलं गेलं आहे. हे सगळं काही आता इथे निरूपाने सगळ्यांना सांगितलेलं असतं. आता मात्र देविकाची ही करामत ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो. सत्या मात्र आता देविकाकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं हे काय बोलते तू, अगं असं नाही आहे बेबी, हे सगळं खोटं आहे, सांग पटकन तू, नाही आहे ना हे सगळं असं खरं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज मी स्वतः पार्लरमध्ये जाऊन आले आणि हीच खरी परिस्थिती. देविका त्या पार्लरची मालकी नाही आणि मीही त्या पार्लरची पार्टनर नाही आहे. त्या पार्लरची बॉस दुसरीच कोणीतरी, तिने मला धक्के मारून पार्लरच्या बाहेर काढले. आता मात्र पंकजलाही मोठा धक्का बसलेला असतो. आपली बेबी अशी खोटं का बोलली, तिचं स्वतःचं पार्लर नाही, असे असंख्य प्रश्न आता बबड्याला पडलेले असतात. त्याच वेळेस निरूपा पटकन देविकाचा हात ओढते आणि रागानेच तिच्याकडे बघत तिला विचारू लागते, देविका का केलं तू हे सगळं, का पार्लर विकलं तू, अगं तुला असं करताना काहीच वाटलं नाही का, का फसवलं तू आम्हाला सगळ्यांना, सांग ना. आता मात्र देविका लगेच रडत सत्याकडे बोट दाखवत म्हणू लागते, या सगळ्याला कारणीभूत हा सत्या आहे, सत्या, या सत्यामुळे माझं पार्लर माझ्या हातनं गेलंय. आता मात्र सत्याला धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बबडे उगाच तुझं खापर माझ्या अंगावरती फोडू नको, आता यात सगळ्यात माझी काय चूक आहे गं, मी काय केलंय? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो तुझ्यामुळेच माझं पार्लर गेलंय. अरे सगळं काही चांगलं चालू होतं, सगळं प्रॉफिटमध्ये होतं आणि मी तर निरूपा नावाचं आणखीन एक पार्लर खोलणार होते, पण तुझ्यामुळे माझं पार्लर माझ्यापासून दूर गेलंय. आता मात्र लगेच निरूपा देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो आई मी खरंच सांगते, आपलं या घरावरचं कर्ज फेडायचं होतं, मला 4 दिवसांची मुदत दिली होती, मग मी कुठनं आणणार होते पैसे, आणि म्हणूनच ते पैसे जमवण्यासाठी मला हे घर वाचवण्यासाठी माझं पार्लर विकावं लागलं आई, आणि तेव्हाच त्या पार्लरचं नाव बदललं गेलं. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागते, ए बाई उगाच काही खोटं नाटं सांगू नको हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस, जे काय होतं ना त्याला कारणीभूत फक्त तूच असतो आणि तुझ्यामुळे देविकाचं पार्लर विकलं लागलंय, तुझ्यामुळे झालं हे सगळं.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ओ सासूबाई, अहो काय बोलताय तुम्ही? प्रत्येक वेळेस काही झालं की ओढून ताणून यांच्यावरतीच काय येता तुम्ही? हे सगळं यांच्यामुळे झालेलंच नाही, तुम्ही अजूनही या देविकाची बाजू घेताय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं या देविकाच्या पार्लरमध्ये तुला धक्के मारून तुझी लायकी काढून बाहेर काढलं तरी तू हिचं नाव घेते, हिची बाजू मांडते. अगं त्यावेळेस जर धूमकेतू तिकडे आली नसती ना तर तुझे दात पडले असते आणि घशात घुसले असते, एवढं नीट लक्षात ठेव. आणि तुझी बबडी हा सगळा तमाशा तिकडे शांतपणे बघत होती, पण अशी म्हणाली नाही की माझी सासू आहे तिला असं करू नका तसं करू नका. घेतली तुझी बाजू नाही ना, शांतपणे सगळं काही बघत होती. पण एक एक त्यामुळे ऐक निरूपा, तिची बाजू घेणं बंद कर. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो खरं तर या फुलवाली ना माझी फजिती बघायला आवडतं म्हणून हे समद करते. काय गरज होती तुम्हाला हे सगळं सत्य उकरून काढायची? तुम्हाला माहिती होतं ना, मग माझ्यासमोर आणायची काय गरज होती? मला मुद्दामून त्या पार्लरमध्ये पाठवलं ना तुम्ही लोकांनी. आणि मला माहिती आहे ना हे सगळं पनोती तुझ्या डोक्यात येतच नाही, पण ही फुलवाली सगळं तुझ्या डोक्यात ह्या आयडिया भरवत असते आणि मग तुला हे सगळं करायला भाग पाडते. म्हणूनच तुम्ही दोघांनी मला त्या पार्लरमध्ये बळजबरीने पाठवलं ना. तेव्हा सत्या मला लागते, निरूपा अगं किती गैरसमज करून घेशील. अगं आम्ही जर तुला त्या पार्लरमध्ये पाठवलं नसतं ना तर या बबडीने असाच तुला चुना लावला असता. अगं ही बबडी तिकडे मालकीन म्हणून घरी येऊन काय तोरा करायची, काय बडजेव करायची आणि तुझ्या हातावरती थोडेसे चिचुके देऊन तुलाही चुना लावायची, समध्या घरच्यांना फसवत होती. म्हणून हे समजा सत्य बाहेर काढणं गरजेचंच होतं निरूपा. आणि मी जर तुला हे सगळं येऊन खरं सांगितलं असतं ना तर तुझा विश्वास बसला नसता माझ्यावरती. तू म्हणाली असती नाही माझी देविका अशी, ती पार्लरची मालकीन, तसं म्हटली असती. म्हणून तुझ्या डोळ्यासमोर सगळं चित्र दिसावं म्हणून आम्ही हे समद केलंय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, पण या फुलवालीला सगळं माहिती होतं ना, मग माझी एवढी सगळी लायकी काढली जात होती तेव्हा का नाही आली ही मला वाचवायला? मग माझी मजा घेत होती ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा बरं झालं धूमकेतू वेळेवर आली, नाहीतर तुझं आज काही खरं नव्हतं, तुझी सगळीकडे इज्जत गेली असते, नाक कापलं गेलं असतं. बघ धूमकेतूने वाचवलंय तुला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं दरवेळेस तू सत्या आणि मीरावरती का काटा धरते? अगं त्यात यांची काय चूक आहे? या देविकाने पार्लर विकलं, तुला फसवलं, यात ते दोघे काय करणार आहे? उलट त्या दोघांनी तुझ्यासमोर सत्य आणलंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण काय गरज होती हे समज करायची? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कारण निरूपा ही बबडी तुला फसवत होती, एवढं नीट लक्षात ठेव निरूपा. आणि घरी येऊन मालकिनीचा पावर जणू काही खूपच करते पार्लरमध्ये असं समज दाखवत होती आणि पार्टनर म्हणून तुझ्या हातावरती चिचुके ठेवत होती आणि धूमकेतूला तिच्या कामावरनं किती टोमणे मारत होती. त्यामुळे या बबडीचं सत्य सगळ्यांसमोर आणणं गरजेचंच होतं. आता मात्र देविका गप्प बसलेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, आणि निरूपा ही पोरगी तुला चुना लावत होती हे मला बघवत नव्हतं, कारण कशी बी असली तरी तू माझी आई आहे आणि माझ्या आईला असं कोणी फसवताना मी नाही बघू शकत. कारण जोपर्यंत हा सत्य जिवंत आहे तोपर्यंत माझ्या आईला कोणी फसवलेलं तो खपवून घेणार नाही. आता मात्र सुधाकर भाऊ, आजी सगळेजण सत्याकडे बघू लागतात. निरूपाही सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो, कारण या बबडीने तुला फसवलंय निरूपा, त्यामुळे अजूनही डोळे उघड, डोळ्यावरची पट्टी काढ आणि जे काही मनात असेल ना ते बोलून टाक. त्याच वेळेस आता निरूपा लगेच देविकाकडे बघू लागते. तिचा हात ओढते आणि लागते, बोल ना देविका, अगं हे सगळं करायची काय गरज होती? कोणी सांगितलं होतं तुला पार्लर विकायला? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मग मी काय करणार होते सांगा ना, कुठनं पैसे आणणार होते? मला फक्त 4 दिवसांची मुदत दिली गेली होती आणि तेवढ्यात मी कुठनं पैसे आणणार होते सांगा ना, म्हणून मला हे पार्लर विकावं लागलं. तेव्हा निरूपा ओरडतच म्हणू लागते, देविका आम्ही तुला पार्लर विकून पैसे आणायला नव्हते लावले. अगं तुझ्या मलेशियाच्या बापाकडनं पैसे आणणार होती ना तू, मग पार्लर विकायची काय गरज होती सांग ना. त्याच वेळेस देविका मात्र गप्प असते. तेवढ्यात सत्य येतो आणि लागतो, बबडे जसं तुझं पार्लर नाही खोटं पार्लर होतं तसा बापही खोटारडा नाही ना, का बाप नाहीच आहे तुला, बोल ना बबडे. आता मात्र निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, लग्न झाल्यापासनं तुला तुझ्या बापाचा फोन नाही, काकाचा फोन नाही, कधी कुणाचा फोटो दाखवला नाही, कसा बाप आहे तुझा ते बी माहिती नाही, कसा काका आहे ते बी माहिती नाही. मग बबडे नक्की भानगड काय आहे ना मलेशियाला, हाँगकाँगला तुझा बाप, का नाही आहे तिकडं कोणी तुझं, परदेशात नाही आहे का बाबडे तुझं कोणी? आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा पनोती तर अगदी बरोबर बोलतोय. आजपर्यंत देविकाला कधी कुणाचा फोन आला नाही, कधी कुणाचा फोटो दाखवला नाही, म्हणजे पनोती बोलतोय तसं खरं तर नसेल ना, असा डाऊट आता निरूपालाही आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसणार आहे, अरे का असं करतो तू? हे बघ माझे बाबा माझ्याशी बोलत नाही आणि मी आधीपासनं तुम्हाला सांगितलंय, मी एक स्वाभिमानी मुलगी, मला कुणाकडनंही बळजबरीने काही घ्यायला आवडत नाही. मी ठरवलंय जोपर्यंत माझे बाबा माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मीही स्वतःहून त्यांच्याशी बोलणार नाही. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. निरूपा रागानेच देविकाकडे बघत असते. त्याच वेळेस सत्यम लागतो, निरूपा बघ बर का, बबडीचा बाप नेमकं मलेशियात हाँगकाँगला आहे की नाही बघून घे बरं का, नेमकं हिचं परदेशात कोणी आहे की नाही ते. आता निरूपा मात्र देविकाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता निरूपा मात्र खूपच देविकावरती भडकलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या उगाच आईंना उकसवण्याचा प्रयत्न करू नको हं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए बाई अगं खरं तर तू तिला चुना लावत आली आणि तू घरी येऊन एवढा पावर दाखवायची, धूमकेतूला एवढं समद बोलायची, एवढं सगळं खोटं लपवत असतानाही, त्यामुळे तुझी लायकी काय ती तुला कळायलाच पाहिजे. त्यामुळे निरूपा, आता डोळ्यावरची पट्टी काढ. निरूपा मात्र खूप भडकते आणि देविकाला म्हणू लागते, देविका, स्वतःला पार्लरची मालकी म्हणून मिरवत होती ना, अगं पण त्या पार्लरमध्ये साधी पावडर आणि लिपस्टिक तरी तुझ्या मालकीची आहे का? बोल ना. अगं हे सगळं करताना लाज नाही वाटली का? असे आता बबड्यासमोर बबडीची चांगलीच लायकी दाखवलेली असते निरूपाने. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, खोटारड्या या बबडीला तर आता शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. आता देविका मात्र घाबरते, हा सत्या आणि ही आजी मिळून आता मला काय शिक्षा करणार, असे म्हणत ती सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र आता देविकाला मारायला जाणार, तेच मीरा तिला थांबवते आणि मला लागते, काय करताय तुम्ही, हे बघा असं काही करू नका. त्याच वेळेस सत्या लागतो, धूमकेतू अगं थांब की, बबडीला शिक्षा मिळणार म्हणजे मिळणार, असे म्हणत सत्या पटकन एक झाडू घेऊन येतो आणि देविकाच्या हातात देतो आणि लागतो, बबडी, खोट्या पार्लरच्या मालकीचा आता धंदा बंद झाला, आता तू घरातली कामवाली झाली, त्यामुळे लगेच सुरुवात करायची. आता दिवाळीचा सण आलाय, त्यामुळे दिवाळीची साफसफाई तू करायची. आता देविका मात्र पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या मला लागतो, बबडे अगं त्याकडे कशाला बघते, माझ्या बायकोनी समधी कामं केलीत बरं का, जमेल तुला. आता तसंही तुला दुसरं काही काम नाही आहे ना, मग घरातली कामवाली नको का, मग तू आता घरातल्या कामाला सुरुवात कर, असे म्हणत आता मात्र देविकाची कशी जिरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.